नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. त्यामुळे फडणवीस आणि शिंदे यांच्यातील मुख्यमंत्रीपदासाठीची लढत संपली असली तरी मंत्रिमंडळ आणि मंत्र्यांची नावे निश्चित झालेली नाहीत. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कोट्यातून किती मंत्रिपदे दिली जाणार आणि कोणते खाते कोणाला मिळणार याबाबतचे चित्र स्पष्ट झालेले नाही. यात आता नव्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीची तारीख समोर आली आहे. यात हा सस्पेन्स उघडणार आहे. नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी 16 डिसेंबरला होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राजभवनात राज्यपाल नव्या मंत्र्यांना शपथ देणार आहेत. कालच्या बैठकीत 13 तारखेला शपथविधी घेणार असल्याची चर्चा झाली. या चर्चेत 13 डिसेंबर या तारखेवर एकमत झाल्याची माहिती मिळाली आहे. तसेच मंत्रिमंडळात कोण कोण असणार यावर देखील चर्चा तसेच निर्णय झाल्याची माहिती मिळाली आहे. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकारांशी बोलताना मंत्रिमंडळ विस्ताराबाबत कोणतीही सिद्धता नसल्याचे सांगितले. तिन्ही घटक पक्ष मिळून निर्णय घेतील, यामध्ये कोणताही वाद नाही. नागपुरात अधिवेशन सुरू होण्यापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. याशिवाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या शपथविधीनंतर शिवसेनेचे आमदार भरत गोगावले आणि संजय शिरसाट यांनी या आठवड्यात मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्याचे संकेत दिले आहे. विधानसभेचे हिवाळी अधिवेशन 16 डिसेंबरपासून नागपुरात सुरू होत आहे. त्याआधीच मंत्रिमंडळ स्थापन होईल असे मानले जात आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात सत्तावाटपाबाबत एक फॉर्म्युला पुढे आला होता, ज्यामध्ये 5 आमदारांमागे एक मंत्रिपद असेल असे सांगण्यात आले होते. भाजपाकडे एकूण 132 आमदार आहेत, त्यामुळे त्यांना 22 ते 23 मंत्रिपद मिळू शकतात. तसेच 57 जागा जिंकणाऱ्या शिवसेनेला 11 ते 12 आणि 41 जागा जिंकणाऱ्या राष्ट्रवादीला 8 ते 12 मंत्रिपदे मिळू शकतात. मात्र महायुतीतील तिन्ही पक्षांमध्ये मंत्रिमंडळातील मंत्र्यांच्या वाटपाचा फॉर्म्युला अद्याप जाहीर झालेला नाही. अशा परिस्थितीत शिंदे आणि पवार कॅम्प आपली राजकीय ताकद वाढविण्यासाठी राजकीय खेळी करत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भाजप फ्रंटफूटवरून खेळण्यास सज्ज असून शिंदे, पवार हेही काही कमी नाहीत.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.